मराठा आरक्षणासाठी मुळुक जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आमचं आंदोलन एक, एक वर्षापासून सुरू असून आम्ही सहकार्यांचीच भूमिका घेतली आहे असं जरांगे म्हणाले आचारसंहिता लागण्याच्या आत आमच्या मागण्यांची मलवजावणी करा असं जरांगे यावेळी म्हणाले फळवणी सेनीप पापाच्या पारड्यात बसू नये असंही यावेळी जरांगे यांनी ठिक केली या मराठा समाजाने सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे असं प्रकारचे कायद्याच्या चौकटीत मराठा समाजानं सहकार्याचीच भूमिका घेतली साधी सोपी गोष्ट नाही एक वर्षापासून लढा सुरू आहे उलट सरकारला वाईट वाट वाटायला पाहिजे शिंदे साहेबांना सुद्धा हे वाईट वाटायला पाहिजे की एक वर्षापासून लढा सुरू आहे आणि एवढ्या मोठ्या लाखाने महिला जनता रस्त्यावरती त्यांना ही गोष्ट वाईट वाटायला पाहिजे आणि मराठा समाजाचं विषय आरक्षण ना तातडीनं ना दिलं पाहिजे कारण ते चौकटीत टिकणार आहे मराठा आणि कुणबी त्र्याऐंशी क्रमांकाला एकच त्याची फक्त अंमलबजावणी करायची कारण ते कर चौकटीत बसतंय काय द्यायच्या टिकणार पण हे आणि मराठ्यांचं हक्काचं पण आहे बाकीच्या जाती नसून सुद्धा ओबीसी आरक्षणात गेल्या साडेतीनशे चारशे जाती मराठा पहिल्यापासून त्र्याऐंशी क्रमांकाला मग मराठ्यांचे पोट जात कुणबी होती ना बाकीच्या पोटजाती उपजाती म्हणून आरक्षणात चालल्यात मराठींचे जात जा नाही त्र्याऐंशी क्रमांकाला अंमलबजावणी करायची तरी पण तुम्ही सहकारी आहात याच्यापेक्षा किती करायचे पडणी साहेब काम करू देत नाही बाकीच्यांना परंतु जाऊ दे आता ते आता आम्हाला पडायचं नाही राजकीय भाषा आम्हाला बोलायचं नाही आणि आम्ही बोलणार पण नाही फक्त आमचं म्हणणंच एवढे का आता तुम्हाला संधी आम्ही आमचं आमरण उपोषण कठोर करून इथे जीवाची बाजी लागली लावली आता आमचा हा खूप खट्टर प्रवास आहे मराशन म्हणजे माझ्या समाजातील लेख मोठे व्हावेत म्हणून पुन्हा सुरू केले आणि आम्ही सरकारला संधी मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी करा नसता पुढे मग आपल्या नावाने आरडत बसायचं नाही हे काय झालं म्हणून पाडापाड्या झाल्यात का पुढं उभा केलेत का काय मग बॉमलायचं नाही पुन्हा ही फडोणीस साहेबांनी आता समजून घ्यायचे आता एक आता माला, माला आता मी आता सांगितलं ना तुम्हाला मला राजकीय आता बोलायचं नाही मी त्यांच्या प्रश्नावरती पण उत्तर दिलेलं नाही मला कोणी काही म्हणलं तरी मला राजकीय आता बोलायचंच नाही काय केलंय कुणी काय नाही केलंय कुणी आता आम्ही संधी दिली तुम्ही अंमलबाजवणी करा फायदा फायदा करताय आता जो काम करील आणि करणार नाही जो जनतेचा फायदाच करणार नाही त्याला जनता कस काय सोडील

त्या आमच्या व्याख्याप्रमाणे ज्याची बी नोंद निघाली त्याच आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कोणबी प्रमाणपत्र देण्याचं ठीक आहे ना मग बसलो ना आता उपशनला समाजाला दिसतय कोण करत आहे कोण नाही करत तुम्ही समाजाच्या सगळ्या मागण्या द्या समाजाचा फायदा करा समाज उघड्या वेळेला बघतोय समाजाचा फायदा कोणी केला आम्ही तुम्हाला संधी दिली आता आम्हाला राजकारणात जायचं नाही मला आणन समज आला नाही आणि जर याच्यानंतर फडणवीस साहेब नाही केलं ना आता तर मधला मराठा सुद्धा विरोधात जाणारे किंवा फडणवीस साहेबच दोषी हा जाणून बुजून मराठीचा वाटोळ करायला निघाला शेतकरी सामान्य सगळ्या पक्षातला मराठा तर बाजू जाणार झाला भाजपातला गरीब सुद्धा म्हणणारे की आता उपोषण करून संधी दिली की आम्हाला राजकारणात जायचं नाही म्हणून जाहीर सांगितलं म्हणून जर पटलाने तरी फडणवीस साहेब जर देणार नसतील आणि तिसरेच प्रश्न विचारणार असले तर फडणवीस साहेब जाणून बुजून करतात याला दोषी फक्त फडणवीस साहेबचे मराठी सगळेचे सगळे एकतर्फी स्वतःच्या मुलासाठी फडणवीस साहेबांना फडणवीस साहेबांना दोष देणार आहे आणि हे त्यांनी करू नये आता फडणवीस साहेबांनी आता पापाच्या पारड्यात त्यांनी बसू नये दोषीच्या पारड्यात त्यांनी बसून त्यांनी मराठ्यांच्या सगळ्या अंमलबजावणी करावी मागण्याची मला माझ्या समाजाला राजकारणाचं देणं घेणं नाही हे जाहीर सांग फडणवीस साहेबांना नसता नंतर बोंबलून देणार नाही